नमस्कार, मी Shraddha Classes आणि पवार सर यांच्याकडे शिकलेली माझी विद्यार्थिनी आहे. माझं नाव तनिष्का भरत फडतरे. मला एन एम एम एसमध्ये एकशे ऐंशीपैकी एकशे छत्तीस गुण मिळालेले होते. एन एम एम एस परीक्षेमध्ये मॅट आणि सॅट हे दोन पेपर्स असतात. त्याच्यामध्ये मॅटमध्ये मला पंच्याहत्तर गुण भेटलेले होते आणि सॅटमध्ये मला एकसष्ट गुण भेटलेले होते. तर हे जे पेपर्स असतात मॅट आणि सॅट, पहिला जो पेपर असतो मॅट, ह्याच्यामध्ये संपूर्ण बुद्धिमत्ता असतं. तर मला असं वाटतं की तुम्ही पाचवीपासून जर का पवार सरांकडे असाल तर त्यांच्या ट्रिक्स वगैरे तुम्हाला माहीत असतील आणि त्यांचा जर का अवलंब तुम्ही ह्याच्यामध्ये केला मॅटचा पेपर सोडवताना. आणि पहिली गोष्ट म्हणजे मॅटचा पेपर सोडवताना आपल्याला टाईम मॅनेजमेंट महत्त्वाचं असतं. समजा आपला टाईम मॅनेजमेंट झाला नाही तर आपल्याला प्रश्न येत असतील आणि आपला एकावरच क्वेश्चन आपण एका क्वेश्चनवरच आपण अडून असू तर त्याला आपण तिथेच ड्रॉप केलं पाहिजे, तो शेवटी सोडवला पाहिजे आणि त्याच्या पुढचे क्वेश्चन सोडवून घेतले पाहिजेत. इथं आपला टाईम मॅनेजमेंटचा एक रूल अप्लाय होतो. त्याच पद्धतीने मॅटमध्ये काही कन्सेप्ट्स असतात त्याही तुम्हाला समजलेल्या पाहिजेत. समजा रांगेतील स्थान असेल आणि अजून असे वेगवेगळे घटक आहेत, त्यांच्या कन्सेप्ट्सच जर का तुम्हाला माहीत नसतील तर तुम्ही ते सोडवू प्रश्नच सोडवू शकत नाही. त्याच्यामुळं मॅटमध्ये पहिली गोष्ट तर कन्सेप्ट्स क्लिअर पाहिजेत. दुसरी गोष्ट तुम्हाला टाईम मॅनेजमेंट व्यवस्थित करता आलेलं पाहिजे. तर यासाठी मी तुम्हाला एक टीप देईल. तुमचा आता डिसेंबरमध्ये पेपर आहे एन एम एम एसचा, तर त्याच्या आदल्या दिवशी तुमच्या हातात तुमचं हॉल तिकीट असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला टाईम दिलेला असेल की बाबा तुमचा मॅटचा पेपर या या वेळेत आहे. तर तुम्ही जसं दुसऱ्या दिवशी पेपर देणार आहात तसंच तुमच्या घरामध्ये वातावरण तयार करा परीक्षेचं आणि त्या टायमिंगला तेच टायमिंग अप फॉलो करून तुम्ही त्या टायमिंगला मॅटचा पेपर सोडवा. एक P Y Q question paper घ्या, त्याच्यानंतर आपली आन्सरशीट असते गोल करण्याची ती घ्या. जे जे तुम्ही सामान वापरणार आहात दुसऱ्या दिवशी तेच पेन वगैरे जे आहे तेच वापरा आणि त्याच टायमिंगला तुम्ही तो पेपर सोडवा. ह्याच्यामुळं काय होतं की जेव्हा तुम्ही दुसऱ्या दिवशी पेपर सोडवणार आहात तेव्हा तुमचं टाईम मॅनेजमेंट तुम्ही करायला एकदम सेटल होऊन जाता आणि आपण आदल्या दिवशी सोडवलेलं असतं त्याच्यामुळं आपल्या बॉ बॉडीमध्ये एक मेटाबॉलिझम तयार होतं आणि त्याच्यामुळं आपल्याला दुसऱ्या दिवशी त्या वातावरणाला असं सॅटिस्फाय करायला वेळ लागत नाही, आपण पटकन सेटल आउट होऊन जातो. म्हणून तुम्ही मॅटच्या पेपरला तसंच सॅटच्या पेपरला पण तसंच करा. मध्ये एक तासाचा ब्रेक असतो I guess mat आणि सॅटच्या ह्यांच्यामध्ये, तो एक तासाचा ब्रेक आपण पण घ्यायचा आणि त्याच्यानंतर पुन्हा सॅटचा पेपर तुमचा असेल त्याच वेळी आदल्या दिवशी तो सॅटचा पेपर घ्यायचा आणि तो क्वेश्चन पेपर सोडवायला लागायचा. आणि त्याच्यानंतर पवार सर आहेतच किंवा ते तुम्हाला ॲन्सरशीट काढून देतील. सरांचे पण पेपर तुम्ही फॉलो करा. I think दिवाळीनंतर सर तुमचे पेपर्स घेणार असतीलच, त्यांचा सराव घेणार असतील. सरांचे जे पेपर असतात ना त्याच्यामधले बरेचसे क्वेश्चन्स हे पडतात, ह्याचा चांगला अनुभव आहे. कारण की सॅटमधलं भूगोल आणि विज्ञान हे आम्हाला अवघड जात होतं आम्हाला, कारण की आपण शाळेमध्ये इंग्लिशमधून शिकतो, पण आपल्याला एन एम एम एसमध्ये मराठीमधून असतं विज्ञान. त्याच्यामुळे इथं एक तोटा काय होतो, कन्सेप्ट्स आपल्या इंग्लिशमधून क्लिअर होतात, पण मराठीमधून त्याचे शब्द काय, त्या शब्दाचा अर्थ काय ते आपल्याला माहीत नसतं. त्याच्यामुळे तुम्ही समजा इंग्लिशकडे आत्ता जरा दुर्लक्ष करून फक्त मराठीकडून विज्ञानाचा अभ्यास केला तर तुम्हाला ते चांगलं फायदेशीर ठरेल. आणि सरांनी क्लासमध्ये तुम्हाला एन एम एम एसच्या प्रकाशनचे जे बुक्स असतील ते तुम्हाला दिलेले असतीलच, त्याच्यामुळे आणि सरांच्या ज्या नोट्स असतात सॅट पेपरसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. सरांच्या ज्या नोट्स असतात ना, फक्त त्या जरी तुम्ही वाचल्या ना तरी खूप फायदा ठरतो. आणि सरांनी आम्हाला लास्ट लास्टच्या वेळी आम्ही सरांना मागणी केली होती की आम्हाला विज्ञानाचे पी वाय क्यू क्वेश्चन्स द्या. सरांनी I guess आठवडाभर आधीच आम्हाला ते पी वाय क्यूचे क्वेश्चन्स दिलेले होते. साधारण दीडशे ते एकशे पंच्याहत्तर असे काहीतरी क्वेश्चन्स असतील. सो ते क्वेश्चन्स आम्ही पाठ केले होते ना, सो त्याच्यामधले बरेचसे क्वेश्चन तरी पडलेले असेल. मी असं म्हणेल त्याच्यामधले चार पाचच क्वेश्चन्स वेगळे होते. त्याच्यामुळं मला असं म्हणायचं आहे की सरांच्या नोट्स तुम्ही फॉलो करा. तुमच्या काही बाकीच्या नोट्स असतील त्या तुम्ही फॉलो कराच, पण सरांच्या नोट्स ह्या कशा जास्त त्यांनी एक विचार करून काढलेल्या असतात आणि त्याच्यामध्ये सगळे पी वाय क्यूचे क्वेश्चन्स अप्लाइड असतात. तसंच इतिहास आपल्याला वाचून समजतं, पण भूगोलाचे शा काय येते अडचण, भूगोल आपल्याला आधीच समजत नाही व्यवस्थित, भूगोल सगळा गोल असतो. त्याच्यामुळे <laughs> सरांनी आम्हाला भूगोलासाठी पण गेस्ट लेक्चर्स अरेंज केलेले होते. दर रविवारी किंवा शनिवार रविवार असे दोन दिवस आमचे गेस्ट लेक्चर असायचे. जेव्हा परीक्षेला महिना राहिलेला होता तेव्हा सरांनी ते गेस्ट लेक्चर्स बंद केलेले होते, पण तोपर्यंत दररोज आमचे सकाळचे आठ ते नऊ या वेळेमध्ये आमचं भूगोलाचं गेस्ट लेक्चर व्हायचं. ह्याच्यामुळं काय व्हायचं, शाळेमध्ये शिकवलेलं असायचंच, पण त्या ज्या कन्सेप्ट्स आहेत ना त्या आण आणखीनच क्लिअर आम्हाला क्लासमध्ये व्हायच्या. आणि त्याच्यामुळे काय व्हायचं, ह्या ज्या कन्सेप्ट्स क्लिअर झाल्या त्याच्यामध्ये रिवायझेशन व्हायचं. तुम्ही जर आता हे पंधरा तारखेपर्यंत आपले शाळेचेच पेपर आहेत, त्याच्यानंतर ऑक्टोबरमधले उरतात पंधरा दिवस आणि नोव्हेंबरचे एक तीस दिवस, म्हणजे दीड महिना आहे तुमचा. डिसेंबरमध्ये काय तुम्ही त्याच फ्लोमध्ये असणार आहात, परीक्षा आहे परीक्षा आहे परीक्षा आहे. तर मला असं म्हणायचं आता तुम्ही जरा तुमचं टाईम टेबल सेटल करा. टाईम टेबलमध्ये जरा तुमचं आता दिवाळीच्या सुट्ट्या तुम्हाला भेटत आहेत, हा एक तुमचा प्लस पॉईंट होतो आहे. ह्याच्यामुळे तुम्ही खूप सिलेबस तुमचा पुन्हा एक रिवायझेशन करून कवर आउट करू शकता. आणि माझ्यासारखे काय काय असतील जे टाईम टेबल फॉलो करत नसतील तर त्यांच्यासाठी मी एक वापरलेली टीप देते. मी काय करायचे, टाईम टेबल बाबा माझं होत नाही ना तर ठीक आहे, त्या टाईम टेबलमध्ये मी कोणता अभ्यास करणार होते हे सकाळी उठून ते ठरवायचं आहे. म्हणजे आता आज मला विज्ञानाचे दोन चॅप्टर्सचे रिव्हिजन करायचे, आता हा सगळा, आता हे काय तुम्ही पाठांतर नाही करत बसणार, आता हा सगळा तुमचा इथून पुढचा जो प्रवास आहे हा तुमचा रिव्हिजनचा असणार आहे. तर तुम्ही काय करायचं, उठल्यानंतर बाबा हां आज मला हे विज्ञानाचे दोन चॅप्टर्स आहेत, हा भूगोलाचा एक आणि गणितावरचा ह्या एका प्रकरणावरची मला उदाहरणं सोडवून टाकायचे आहेत.
हे माझं आजचं टार्गेट आहे. दिवसभरात तुम्ही कुठे पण खेळा, फिरायला जा, पण रात्री झोपण्याच्या आधी माझा एवढा अभ्यास झालाच पाहिजे हे ठरवायचं. ह्याने काय होतं, टाईमटेबलनुसार आपण आपलं काय वागणं होत नाही. त्यापेक्षा आपण जर का अशी टा असं टार्गेट ठरवलं आणि आपण ते टार्गेट केलं की आपल्याला असं वाटतं की हां बाबा आज आपण एवढा अभ्यास केला यार, आपलं एवढं झालं, तर एक मनाला पण आशा भेटते. आणि त्याच्यामुळे काय होतं की आपलं टाईमटेबलपेक्षा हे अशा टिप्स जर का छोट्या छोट्या वापरल्या तर आपलं टाईम मॅनेजमेंट पण दिवसाचं चांगलं होतं. तुम्हाला बाहेरच्या सगळ्या गोष्टी पण व्यवस्थित हँडल करता येतात आणि प्लस आपला अभ्यास पण होतो. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. त्याच पद्धतीने तुम्ही जर का इतिहासाच्या सणावळ्या वगैरे तुमच्या लक्षात राहत नसतील तर त्याच्यामुळे तुम्ही एक चार्ट्स करा. मी माझ्या घरात साधारण चार पाच चार्ट्स हे इतिहासा इतिहास भूगोल म्हणजे समाजशास्त्रावर आधारितच होते. समजा तुम्हाला एखादी विज्ञानाची कन्सेप्ट कळत नाही तर तुम्ही त्याची एक वेब डायग्रॅम काढत जावा आणि ती समजा तुम्ही जिथं अभ्यास करता तिथे ठेवायची, तिथे चिटकवून ठेवा आणि जेव्हा तुम्हाला असा रिकामा वेळ भेटेल ना तेव्हा त्या वेब डायग्रॅमवरून तुम्ही आठवायचा प्रयत्न करा की बाबा इथं हा हे रिलेशन होतं. हे जर का तुमचं व्यवस्थित पक्कं लक्षात राहिलं ना तर तुम्हाला पेपरमध्ये जास्त हे लग हे होतं. आता पेपरमधला समजा एखादा क्वेश्चन तुम्हाला येत नसेल, विज्ञानाचं धरून चालतोय, तर विज्ञानाची कन्सेप्ट जर का तुमची त्या विषयावरची क्लिअर असेल ना तर तुम्ही त्या कन्सेप्टच्या आधारावर तुम्ही समजा एखादं उत्तर ठोकलं, अंदाजे ठोकायचं नाही, त्या कन्सेप्टच्या आधारावर जर तुम्ही ठोकलं ना तरी ते बरोबर यायचे नाईंटी पर्सेंट चान्सेस असतात. हे मी स्वतः रूल अप्लाय केलेला आहे म्हणून सांगते. मी ठोकलेले आहेत आणि माझ्या बरोबर पण आलते असे दोन क्वेश्चन्स, म्हणजे मला आठवतं आहे चार क्वेश्चन्स माझे शेवटी पेपर झाल्यानंतर राहिलेले, त्याच्यामधले तीन तर माझे ह्याच्यातलेच होते, विज्ञानातले. पण मी त्या कन्सेप्टच्या आधारे हे केलं. त्याच्यामुळे तुमचा जर का सायन्सचा पाया तुमचा जर का भक्कम असेल पाचवी सहावी सातवीपर्यंतचा तर मग आठवीत तुम्हाला जास्त लोड घ्यायची काही गरज नाही आहे. फक्त तेवढ्याच कन्सेप्ट्स तुम्हाला क्लिअर करायच्यात. एकदा का कन्सेप्ट क्लिअर झाली तर त्याच्यावरचे क्वेश्चन्स तुम्हाला व्यवस्थित सॉल्व्ह करता येतातच. त्याच्यामुळे तुम्ही विज्ञानाच्या कन्सेप्ट्स आधी क्लिअर करा. गणिताचा सराव काय सर तुम्हाला घेतायच, पाचवीपासून तुम्ही सरांकडे आहात, त्याच्यामुळं सरांच्या ज्या ट्रिक्स असतील, ज्या काही नोट्स असतील त्या तर तुम्हाला भेटतायच. त्याच पद्धतीने तुमचे जे पी वाय क्यू क्वेश्चन्स आहेत ते सर तुमचे घेत असतीलच. मला असं वाटतं गणिताच्या प्रकरणाची तुमची दोन दोन वेळा रिव्हिजन होत असेल, एकदा एन एम एम एसच्या क्लासमध्ये, एकदा स्कॉलरशिपच्या क्लासमध्ये. त्याच्यामुळे तुमचा भरपूर प्रश्नांचा सराव होतो आहे, प्लस स्कॉलरशिपचे पुस्तकं आहेत त्याच्यामध्ये तुमचा गणिताचा सराव होतो आहे. आणि तुम्ही समजा स्वतःचे काही गणितावर आधारित बुक्स घेतलेले असतील तर त्याच्यामधली तुम्ही प्रश्न सोडवा. पण असं मला वाटतं की सरांनी दिलेल्या प्रश्नांचा जरी सराव केला ना तरी बऱ्यापैकी त्याच टाईपमधले क्वेश्चन्स येतात. कधी कधी तेच येतात, कधी कधी त्यातले अंक बदलून येतात. त्याच्यामुळे गणित काही अवघड जाण्याचा काही क्वेश्चन नाही असं मला वाटतं. मला भूगोलाकडे यायचं आहे. भूगोल हा सगळ्यात अवघड विषय आहे. तर भूगोलामध्ये तुम्हाला जर का काहीच येत नसेल ना तर तुम्ही सरांच्या नोट्स आणि तुम्हाला सरांनी पुस्तकं दिली असतील त्याच्यामधले प्रश्न, त्याच्यामधले असणाऱ्या नोट्स ह्या जर ह्या जरी तुम्ही केल्या ना तरी तुम्हाला काहीच अडचण येणार नाही. म्हणजे तुमच्या कन्सेप्ट क्लिअर नसू देत, फक्त त्या नोट्सच्या आधारांवर जरी तुम्ही हे केलं ना तरी तुम्हाला त्याचा बेनिफिट होईल. प्लस सरांनी तसं आमच्यासाठी खूप केलेलं आहे. आमचे ऑनलाईन लेक्चर्स पण सर घ्यायचे, म्हणजे यूट्यूबवर ऑनलाईन लेक्चर्स सरांचे एन एम एम एसच्या आधारावर असायचे, तेव्हा बरेच जण जॉईन असायचे. आम्हालाही सर असं जबरदस्ती जॉईन करायला लावायचे, पण त्याचा फायदा आम्हाला नंतर नंतर खूप झाला. त्याच्यानंतर आम्ही स्वतःहूनच सरांच्या क्लासला जॉईन व्हायला लागलेलो. तर मला असं म्हणायचं की ते लेक्चर्स तुम्ही अटेंड करा, म्हणजे तुम्हाला स्वतः जास्त एफर्ट्स घ्यायचे नाही, सर जेवढं देत आहेत तेवढं तुम्हाला ते ग्रहण करायचं. पी वाय क्यू क्वेश्चन्स आहेत, आता तुम्हाला रिव्हिजनचा वेळ आहे, तुम्ही पहिले आता तुमचे डिसेंबरमध्ये परीक्षा आहे तर डिसेंबरच्या परीक्षेच्या ज्या तारखेला तुमची परीक्षा आहे त्याच्या पंधरा दिवस आधी आपला सगळा अभ्यास झालेला पाहिजे. म्हणजे सगळ्या विषयांच्या सगळे चॅप्टर्सची रिव्हिजन आपली झालेली पाहिजे. आणि जे मग उरलेले पंधरा दिवस, तो एक शेवटचा दिवस आपला फायनल पेपरचा असतो, तो सोडून देऊन जे आधीचे दिवस राहतात त्याच्यामध्ये तुमचे रोज किमान दोन तरी P Y Q question paper N M M एसचे सोडवून झाले पाहिजेत. तुमचे पी वाय क्यू क्वेश्चन्स असतील किंवा सरांनी घेतलेले इथले गे क्वेश्चन्स पेपर असतील क्लासमधले, हे सगळे तुमचे सोडवून झाले पाहिजेत. ह्यानी काय होतं की आपल्याला आयडिया येते की बाबा हे हे कसं करायचं, ह्याच्यामुळे मॅथमध्ये तुमचा परफॉर्मन्स चांगला राहतो आणि तुमचं टाईम मॅनेजमेंट तसंच कॉन्स्टंट राहायला सुरुवात होतं किंवा ते वाढतं पण. त्याच्यामुळे तुम्ही जर का पी वाय क्यू क्वेश्चन्स सरांनी दिले, सरांचे जे क्वेश्चन पेपर असतात ते पण खूप दर्जेदार असतात, मग मी असं म्हणेन, कारण ते त्यातले जे क्वेश्चन्स असतात गणिताचे असतील किंवा मॅथचे पण असतील, हे चॅलेंजिंग असतात, सोडवायला खूप आपल्या डोक्याला ताण द्यावा लागतो त्याच्यामुळं. आणि सर हे सगळ्याची अरेंजमेंट आपल्या क्लासमध्येच करून घेतात, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त एफर्ट्स घ्यायचेच नाही, तुम्हाला फक्त सरांच्या रूटला फॉलो करायचं आहे आणि त्याच पद्धतीने तुमचा अभ्यास करायचा आहे असं मला वाटतं. आणि शेवटचे जे दोन तीन दिवस असतात तेव्हा सर क्लासलाही सुट्टी देतात, शाळेतही सुट्टी असते, तेव्हा त्या दिवसांमध्ये जरा तुम्ही मेडिटेशन वगैरे समजा केलं तर बरं पडेल. सकाळी उठल्या उठल्या तुम्ही वाचन समजा केलं, सकाळी उठल्यानंतर पहिले पाच मिनटं तुम्ही मेडिटेशन करा आणि त्याच्यानंतर तुम्ही फक्त अर्धा तास जरी एखाद्या चॅप्टरचं वाचन केलं तरी तुम्हाला तो चॅप्टर इतका परफेक्ट लक्षात राहतो. फक्त हे तुम्ही पहाटेचं करायला पाहिजे, म्हणजे सहाच्या अगोदर हे सगळं झालेलं पाहिजे. आणि सहाच्या अगोदर समजा हे झालं की मग तेव्हा काय होतं, आजूबाजूला शांतता असते आणि आपली कॉन्सन्ट्रेशन पॉवर त्यावेळी खरंच खूप हाय लेवलची असते. त्याच्यामुळे तुम्ही तेव्हा जर का वाचन केलं आणि रात्री झोपताना तुम्ही गणिताचा सराव करा.
उठल्यानंतर तुम्ही वाचन करा आणि रात्री झोपताना कशी झोप येते, त्याच्यामुळे आपले आपला ब्रेन त्याच पद्धतीने आपले हात वगैरे असे चालू असतात, काही क्रिया वगैरे करायचं असेल तेव्हा, त्याच्यामुळे आपल्याला ते झोप पटकन जाणवत नाही. त्याच्यामुळं रात्री वाचन करण्यापेक्षा तुम्ही रात्री गणिताचा सराव करा किंवा वि बुद्धिमत्तेचा सराव करा. आणि सॅटचे जे विषय आहेत उरलेले गणित सोडून, तर त्याचं वाचन तुम्ही सकाळी करा. आणि असं टाईमटेबल समजा तुम्ही फॉलो केलं तर निश्चितच तुम्हाला एकशे पन्नासच्या पुढे मार्क्स जातील, तुमचा स्कोअर वाढेल. आणि मला असं वाटतं की तुमचा समजा आत्ता स्कोअर एन एम एम एसला कास्ट वाईज असतं, पण तरी पण आपल्याला कास्ट वाईज काही जायचं नाही आहे, आपल्याला आपलं स्कोरिंग वाढ वाढवायचं आहे. तुम्हाला समजा आत्ता एकशे वीस एकशे बारा असे मार्क्स पडत असतील तर तुम्ही पेपरांचा सराव करा, पण त्यामधले कुठल्या टाईपचे क्वेश्चन्स तुम्हाला येत नाही हे हे जर का तुम्ही क्लासिफाय केलं तर तुम्हाला कळेल की बाबा हां आपल्याला गणितामधलं हा टॉपिक अवघड जातो आहे, घनमूळ किंवा चक्रवाढ व्याज वगैरे हे तुम्हाला अवघड जातं आहे, तुम्हाला भूगोलामधला ह्या चॅप्टरची कन्सेप्ट तुम्हाला कळत नाही आहे, तर ते तुमच्या रिलेटेड शिक्षकांना विचारा, पवार सरांना विचारा, ते तुम्हाला समजून देतील की बाबा हे असं करायचं आहे तसं करायचं आहे. ह्याच्यामुळं काय होतील, तुमच्या मार्कांमध्ये वाढ तुम्हाला झालेली दिसून येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला तेच पाहिजे, आपल्या मार्क्समध्ये वाढ झालेली पाहिजे. तुम्ही पे परीक्षेच्या आठवडाभर आधी तुमच्या सगळ्या शंका क्लिअर असल्या पाहिजेत आणि मग ज्या तुमच्या छोट्या मोठ्या शंका असतील त्या तुम्ही सरांना विचारू शकता. पण तुमचा पूर्ण सिलेबस शंभर टक्के सिलेबस हा तुमचा किमान पंधरा दिवस आधी तरी परीक्षेचा झालेला पाहिजे. म्हणजे त्याच्यानंतर तुम्ही त्या पुस्तकांकडे बघायचंच नाही, तुम्ही फक्त पेपर सोडवायचे, पेपर्सची रिव्हिजन करायची, टाय ते पण टाईम टू टाईम. आणि आत्ता जर का तुमचा पेपर वेळेच्या पंधरा वीस पंचवीस तीस मिनटं आधी होत असेल तर मग कुठेतरी जाऊन तुम्हाला त्या मॅटच्या आणि सॅटच्या पेपरला वेळ पुरणार आहे फायनल पेपरला. कारण की एन एम एम एसचा पेपर हा आपण पहिल्यांदाच देत असतो, सॅटच्या पेपरला एवढं काय वाटत नाही, पण मॅटचा पेपर हा पहिल्यांदा असतो, त्याच्यामुळे एक प्रेशरमध्ये असतो आपण की कसं असेल वगैरे, पहिल्यांदा देत असतो, भीती असते. तीच भीती असल्यामुळं आपला मॅटच्या पेपरला टाईम मॅनेजमेंट होत नाही. म्हणून हे सगळे उपाय मॅटच्या पेपरसाठी पण अप्लाय होतात, सॅटच्या पेपरसाठी पण अप्लाय होतात. आणि तुम्ही रोज जर का नुसतं वाचन एका एका चॅप्टरचं करत राहिला, तुमचं कमीत कमी आता आठवीमध्ये आठवीच्या आधीच तुमचे एन एम एम एस स्कॉलरशिपचे तास सुरू झालेले असतील, तर तेव्हापासून ते आत्तापर्यंत तुमचं कमीत कमी तीन ते चार वेळा एका चॅप्टरची तरी रिव्हिजन झाली पाहिजे सॅटसाठी, आणि मॅथसाठी तुमचे भरपूर सराव झालेले पाहिजेत. असं जर का असेल ना तर मग मला असं वाटतं की तुम्हाला काही टेन्शन घ्यायचं कारणच नाही आहे. आणि पेपर हा कुठल्याही टेन्शनमध्ये सोडवायचा नाही. जर का तुम्ही असं टेन्शन घेत असाल किंवा असं हायपर होत असेल तर एक सांगते, पेपरच्या दहा मिनटं आधी समजा तुम्ही एखादी कॅडबरी वगैरे चॉकलेट खाल्लं तर याने काय होतं, आपला माइंड जरा कॉन्स्टंट व्हायला स्थिर होतो आणि त्याच्यामुळं आपली वैचारिक क्षमताही वाढायला मदत होते, तेव्हा आपण जास्त विचार करू शकतो. म्हणून एक टीप देते, काहीतरी गोड पेपराच्या आधी समजा तुम्ही खाल्लं, साधी साखर जरी खाल्ली ना तरी तुमचं जे माइंड आहे ते तुम्हाला व्यवस्थित मॅथच्या पेपरामध्ये साथ देतं. तुमची वय तुमची जी वैचारिक पातळी आहे ती जरा फास्ट होते, म्हणजे तुम्ही आधी प्रेशरमध्ये असता, घाबरलेले असतात, हृदयाची धडधडे वाढलेले असते. त्याच्यामुळं पेपरला जाण्याआधी एखादं चॉकलेट वगैरे खाऊन घ्यायचं आणि त्यानंतर पेपराला जायचं, म्हणजे जरा आपण स्थिर होतो. अशा छोट्या टिप्स मी तुम्हाला देईल. आणि मला इथं बोलवलं आणि माझ्याकडून मार्गदर्शन करण्याची मला संधी दिली, त्यासाठी मी पवार सरांचे धन्यवाद व्यक्त करते. Thank you.